नमस्कार, मी विनायक सुधाकर लळीत. कलाभिषेकतर्फे सुरू केलेल्या स्तुत्य अशा कुसुमोत्सवात मी आपल्यासमोर कविवर्य कुसुमाग्रज यांची शंभरदा जे ही कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो. तसेच माझ्या अल्पमतीने या कवितेचं रसग्रहण करण्याचा देखील प्रयत्न करतो. रसिक हो, कोणताही लेखक किंवा कवी हा इतरांपेक्षा वेगळा असतो याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचे जीवन तो त्याच्या लेखनातून स्वतः तर जगत असतोच, पण इतरांच्या आयुष्यातही त्या लेखनाद्वारे तो फार मोठी उलथापालथ करत असतो. तेच तेच प्रसंग पुन्हा पुन्हा शंभरदा त्याच्या जीवनात वेगवेगळ्या स्वरूपात येत असतात. त्याच वेदना, त्याच भावना पुन्हा पुन्हा त्याच्या लेखणीतून स्त्रवत असतात. केवळ त्यांचं स्वरूप वेगळं असतं. सुख जवा एवढे आणि दुःख पर्वता एवढे ही म्हण काही उगाच सिद्ध झालेली नाहीये. नीट निरखून जेव्हा आपण आपल्या आयुष्याकडे बघतो तेव्हा आपल्याला त्यावर केवळ चिरा आणि जखमाच झालेल्या दिसतील. त्या जखमांच्या अवतीभोवतीचं जे रक्त आहे ना, ते टाहो फोडून त्या जखमांच्या वेदना आपल्याला सांगताना दिसेल. कवी याच भावना जेव्हा आपल्या लेखणीतून आपल्या कागदावर उतरवतो तेव्हा त्या क्रंदन करणाऱ्या रक्ताचे थेंबच अनाहूतपणे शब्द थेंबांच्या रूपात कवितेच्या, कथेच्या, नाटकाच्या इत्यादी रूपात कागदावर उतरत असतात. चिरानी जखमांनी अंधारलेल्या संसारात पौर्णिमेचा चंद्र उगवत नाही असं नाही. पौर्णिमेचे चांदणे त्या संसाराच्या पृष्ठांगावर दिसतेच दिसते. पण कितीही म्हटलं तरी चंद्र हा काही स्वयंप्रकाशित नाहीच. तो सूर्याच्या प्रखर प्रकाशाचे चटके सहन करूनच प्रकाश आपल्याला दाखवत असतो किंवा तो चमकत असतो. तसेच अंतरातील दाहक दुःख उराशी जखडून बसलेले असते आणि म्हणूनच वरवर दिसणाऱ्या सुखद रूपी चांदण्याचा आनंद आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, कुसुमाग्रजांची ही कविता मी स्वरबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे, ती आपल्यापुढे सादर करतो. शंभरदा जे गाऊन गेलो, पुन्हा पुन्हा ते गातो. त्याच भावना, त्याच वेदना शब्दातून मी भरतो, शब्दातून मी भरतो. संसारावर चिराने जखमा रक्त क्रंदते भवती, त्या रक्ताचे थेंब अनाहुत मम कलमावर येती. सुंदरतेच्या रम्य पौर्णिमा पृष्ठांगावर दिसती. अगतिक मजला जाळ तळातील लपेटुनिया बसती, लपेटुनिया बसती. शंभरदा जे गाऊन गेलो. धन्यवाद.